आदिवासी बांधवांची परंपरा आणि संस्कृती जतन करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. तसंच अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियम दोन हजारमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला, अशी माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली.
तर आम्हाला त्या नॉन प्लॅन आहे किंवा प्लॅन आहे त्याची गरज भासते, म्हणून भगवान बिरसा मुंडा नावाच्या जोड रस्ता नावाच्या नावानं आपण योजना केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून सर्व गाव पाडे वस्त्या आपण आता जोडणार आहोत. येत्या दोन वर्षामध्ये एकही पाडा एकही वस्ती असं राहणार नाही की ज्याच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी एकही गाव पाडा रस्ता जोडलेला नसेल. आणि अशा पद्धतीने ही व्यवस्था आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी करतो. त्याचबरोबर प्रत्येक पाड्यामध्ये विजेची सोय झाली पाहिजे. आज मोठ्या प्रमाणामध्ये धडगाव आणि अक्कलकोट अक्कलकुवा तालुक्यामध्ये विजेची सोय झालेली नाही आणि अशा पद्धतीनं अजून पाडे वंचित आहे आणि म्हणून त्याच्यासाठी निधी दिला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा प्रत्येक पाडा आणि वस्ती हे जोडले गेले पाहिजे, हे विजेने जोडले गेले पाहिजे, त्याचबरोबर इंटरनेटने जोडले गेले पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी जो निधी लागतो तो निधी आम्ही उपलब्ध करून देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं. अशा या ठिकाणी आपल्याला हे जोडले गेले की तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध होतील, तुम्हाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी त्याचा निश्चितपणानं फायदा होईल. आणि म्हणून आपण आपल्या विकासाच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. लोक आपल्या अज्ञानाचा फायदा घेतात, तुमच्यामध्ये दुखी माजवतात, तुम्हाला खोटे बोलतात, तुमच्यामध्ये भूलथापा देऊन तुम्हाला दुसऱ्या दिशेने नेण्याचं काम या ठिकाणी होत आहे. ते होऊ नये म्हणून आपण शिक्षण शिक्षण घेत असताना प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे. ही गोष्ट माझ्या हिताची आहे किंवा नाही, हे मी करतो आहे आपल्या फायद्याचं आहे की नाही हे बघण्याची गरज आहे. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण कुठलीही गोष्ट करत असताना विचारपूर्वक करण्याची गरज आहे. याच्यात माझं नुकसान आहे की नाही ते आपण बघितले पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या ज्या योजना केल्या त्या योजनांचा लाभ घ्या आणि शिक्षण निश्चितपणानं आपल्याला सर्वांना मिळालं पाहिजे आणि त्याचा लाभ घेतला पाहिजे, यासाठी आपण निश्चितपणानं मदत करा.
ते आज इथं तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर आयोजित विश्व आदिवासी गौरव दिनाच्या मुख्य समारंभात बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित, आदिवासी विकास आयुक्त नयना गुंडे, आदिवासी वित्त विकास व महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त संदीप गोलाईत, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी नतिशा माथुर, चंद्रकांत पवार तसंच राज्यभरातून आलेले विविध समुदायातील आदिवासी बांधव यावेळी उपस्थित होते. विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं स्वातंत्र्य तसंच आदिवासींना न्याय देण्यासाठी ज्या क्रांतिकारांनी बलिदान दिलंय त्यांना अभिवादन करून ते म्हणाले, जंगल टिकवण्याचं काम आदिवासी बांधवांनी केलंय, आम्हाला चांगलं आरोग्य दिलं. त्यांचा गौरव करण्यासाठी आजचा दिवस विश्व आदिवासी दिवस म्हणून जाहीर केला. त्यामुळे आदिवासींचा गौरव केला जातोय. आदिवासींच्या विकासाच्या दृष्टीनं त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा दिवसाचा उपयोग केला पाहिजे. त्याच अनुषंगानं हा दिवस शासनामार्फत साजरा केला जातोय. आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात यायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये. चांगल्या शिक्षणासाठी आदिवासी विकास विभाग सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. आश्रमशाळांमधून दर्जेदार शिक्षणासोबतच स्वयं योजनेतून तालुका स्तरावर निधीसुद्धा देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उच्च प्रतीचं शिक्षण मिळावं म्हणून आश्रमशाळा डिजिटल करत आहोत. सहा महिन्यात राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या सर्व शासकीय आश्रमशाळा डिजिटल होतील. अधिकारी आणि शिक्षकांना शिस्त लागली पाहिजे, यासाठी नंदुरबार आणि गडचिरोलीच्या सर्व आश्रमशाळांमध्ये बायोमेट्रिक सिस्टीम लावल्या जाणार आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी पोर्टलची सुविधा सुरू केली आहे, त्यामुळे अर्ज करण्याची सुविधा सुलभ होणार आहे. त्यासाठी आज पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं. स्थलांतर रोखण्यासाठी महिला बचत गटांना प्रशिक्षणाची सोय, त्यांना उद्योगाची व्यवस्था करून देत आहोत. राज्य शासनानं वैयक्तिक लाभासाठी नवीन योजना सुरू केल्या आहे. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना बोलीभाषेतून शिकवण्यासाठीच्या पुस्तिकेचं प्रकाशन करताना आनंद होत असल्याचं सांगून पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना स्थानिक बोलीभाषेतून शिक्षण दिलं जाणार असल्याचं मंत्री गावित यांनी सांगितलं. सन्मान आदिवासी पुरुष योजना, एकलव्य कुशल योजना याचा यावेळी शुभारंभ झाला. तर तीन दिवस चाललेल्या सांस्कृतिक समारंभातील नृत्य व रांगोळी स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थिनींचा यावेळी पारितोषिकं देऊन सन्मान करण्यात आला. क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय काम करणारे खेळाडू रिंकी धान्या पावरा, पायल जितेंद्र नाईक, अरिता नरेश वसावे, चंचल दारासिंग पावरा यांचा आदिवासी विभागाच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला.
आज रोजी विश्व आदिवासी दिवस पुऱ्या भारतामध्ये साजरा केला जातो. सर्वप्रथम पुऱ्या महाराष्ट्राला सर्वांना जोहार, जय आदिवासी विश्व दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज खरोखर कोविडनंतर आजचा जो दोन हजार चोवीसमध्ये विश्व आदिवासी आदिवासी दिवस जो साजरा केला जातो, जो जल जोशाने साजरा केला जाते. आज तुम्ही पाहत आहात नंदुरबारच्या प्रत्येक चौकात, चौफुलीवर एक आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या कल्चरमध्ये, आपल्या झेंड्यामध्ये सर्व महिला असो, युवा असो, हे येत आहे. आणि खरोखर आनंदाची गोष्ट आहे का बाबा आमचं कल्चर काय, आमचं.
अस्तित्व काय ही आजची युवा पिढी दाखवून देत आहे. कारण मी स्वतः आज जे पेहराव घातलेला आहे, कारण की जेव्हा जेव्हा आदिवासी समाजाचा अस्तित्वाचा विषय येतो, जल जंगल जमिनीचा विषय येतो, त्यावेळेस मला वाटतं माझी संस्कृती जतन करणं हे माझं येणाऱ्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सर्वांना जोहार, जय महाराष्ट्र, जय हिंद.
Azim Hashmi, Arvachin Maharashtra news, Nandurbar.